6418641831.
641831. एक और नंबर दो किसी का.
माझा जिओचा नंबर.
नाम बोलो किसी का.
अरे, मेरा ही नाम है, निर्वी बोलते.
हाँ?
माझा जिओ.
तुमच्याकडे, माझ्याकडे बोल.
नाम बोलो कोई एक.
एक मिनिट. निर्वी, निर्वी बोलतो.
निर्वीचा नंबर.
8928479252.
92
52.
89284795.
5 नहीं और 7 क्या है?
7 महीना.
तो इससे अच्छा बतेगा नहीं, 17,000 है ना?
15,000.
बैंक डिटेल देना है ना?
हम्म.
हाय नीलू दादा, भीम जयंतीच्या भरपूर शुभेच्छा ताई. Thank you. तुम्हाला सुद्धा भीम जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. Like done, thank you. झालं का जेवण नीलू दादा?
मैं 2 तारीख को लूंगा.
3 तारीख.
हो, जेवण झालंय. इकडे आलोय मोबाईलच्या शॉपमध्ये, यांना मोबाईल घ्यायचा आहे त्याच्यामुळे. माझं जेवण झालं, तुमचं झालं का सर्वांचं?
कर लिया मैंने तो कर
18 महीने का.
Hello ma'am. Hello Sunny भैया. साहेबाला कुठे गेले? शॉपिंग हो रही है आज.
3 वर्ष झाले ना?
हाँ.
2020.
चौथा लगा है अभी इसको. झालं माझं पण शॉपिंग हो रही है मोबाइल की. मोबाइल के ले रहे भैया, हस्बैंड को लेना है शॉप. बाय. काय चाललंय बरं?
पैसे कम देना दीदी, ये ज़्यादा मांगेंगे. <laughs> हाय SKML. Bhushanachari Sugandham. हाँ, आयफोन ले रही हूँ.
iPhone 54.
मी काय म्हणतो ताई? हा म्हणा, काय बोलताय बोला.
iPhone 54.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा. किल्लुआ किल्लुआ, हॅलो हॅलो. बोला, काय म्हणताय नीलू दादा? हॅलो, नमस्कार सर्वांना. जय भीम. क्रांतिकारी भीम जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा सर्वांना. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. बाबासाहेबांची 134वी जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा वहिनी. Thank you. नमस्कार ताई. नमस्कार अंगारकी ताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. दीदी आप तो रिच हो, एक मेरे को भी प्लीज. हाँ, आपको भी दिला दूंगी, ठीक है. Like done. Thank you Angarki ताई. झालं का जेवण तुमचं? हो, ऊन लागतंय. हो, ऊन लागणार. बाहेर आले तर ऊन लागणारच की. कशा आहात ताई? मी एकदम मस्त. तुम्ही म्हणा, कशा आहात? झालं जेवण? झालं हो, जेवण झालं माझं. तुमचं झालं का? लाईव्ह घरात नाही, लाईव्ह घरात नाही. मी यांच्याबरोबर मोबाईल घ्यायला बाहेर आले ना त्याच्यामुळे. हो ताई, झालं जेवण. हो का? तुमचं झालं का? माझं पण झालेलं आहे. आता पुन्हा दुपारनंतर प्रोग्राम आहे आपल्या इथे एरियामध्ये भीम जयंतीच्या निमित्ताने, तर तिकडे पण असणार आहे. Thank you. Thank you Angarki ताई, धन्यवाद. हं?
चप्पल तुझं चेंज करायचं.
छान दिसताय. धन्यवाद, धन्यवाद. तुमचा डीपी पण छान दिसतोय बरं पिंक साडीवरचा. खूप सुंदर.
नाही येणार ना.
हो, चालेल अंगारकी ताई. न्यू फोन मला नाही, मला नाही हो, माझ्या मिस्टरांना घेते मी न्यू फोन. Thank you ताई. Welcome, welcome. माझी कमेंट काही येत नाही का लाईव्हला? कमेंट आत्ताच तर तुम्ही पाठवलेत की नीलू दादा. आणि तीच नाही, माझ्या गावात तुझ्यासारखी सेम बाई मी बघितली. मी तिला बोलत होतो, पण म्हटलं दुसरी जर असली ना तर मार भेटेल ना का. माझी कमेंट नाही येत नाही. Thank you. Ram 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 Ram. Radhe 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 Radhe. Thank you, thank you, thank you so much, so much. Angarki ताई, धन्यवाद सपोर्टिव्ह कमेंटसाठी. मंडळ आभारी आहे.
आणि लॉंग व्हिडिओ देखील येईल आपला. काल 12 वाजता आपण जयंतीनिमित्त बाहेर केक देखील कापलेला आहे बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने. आणि खूप छान प्रकारे काल रात्री देखील सेलिब्रेशन केलं होतं. आज दिवसभरचे प्रोग्राम देखील आपले होते. पूजापाठाचा कार्यक्रम सकाळी देखील झाला. हॅलो मॅम, कैसे हो? एकदम बढ़िया. आप बताइए, आप कैसे हो? कुठे राहता ताई? मी ऐरोलीमध्ये राहते ताई. छान वाटलं ताई तुम्हाला भेटून. हां, धन्यवाद, धन्यवाद. Thank you so much. मला सुद्धा खूप आवडलं तुमच्या लाईव्हवरती मी जेव्हा पहिल्यांदाच आले होते, मला नोटिफिकेशन पडलं त्यावेळेस आणि मला देखील खूप छान वाटलं होतं. अंगारकी ताईंचे आर्ट्स आणि क्राफ्टचे जे व्हिडिओज आहेत ना, ते देखील मी माझ्या मुलीला दाखवलेले आहेत. ठीक आहे. सो तुम्ही देखील बघत चला आणि ताईला देखील असं सपोर्ट करत चला. मला पण फोन पाहिजे. मला घ्यायचा होता फोन, तर मिस्टरांचं मधीच माझा फोन खराब झालाय, मला घे, मला पाहिजे म्हणून घेतलाय. राम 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 राम. Thank you ताई. Welcome welcome. नमस्कार नमस्कार नमस्कार. राधे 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 राधे. <laughs> मला पण पाहिजे फोन. हा, म्हणलं बाई घे, रडू नकोस. बस बर्थडे था आज तो फ्रेंड्स ने मिलकर बिगाड़ दिया. आज आपका बर्थडे है? हॅपी बर्थडे पृथ्वीजी. राम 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 राम. हाय नागेश दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. झालं का जेवण तुमचं? सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल चॅनलवरती तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या प्लीज. गुड आफ्टरनून राणी मुखर्जी. ओ राजेश दादा, thank you so much. तुम्हाला सुद्धा good afternoon. Thank you ma'am. Birthday आना ही नहीं चाहिए. हाँ? क्यों? पार्टी तो देनी पड़ती है, साल भर में तो एक ही बार तो अपना बर्थडे होता है, तो बर्थडे का तो सेलिब्रेट तो होना ही चाहिए भाई. बाकी और कमेंट करते रहिए, कमेंट करत राहा. पार्टी पार्टी <laughs> मागा बरं सर्वांनी. पृथ्वीचा बर्थडे आहे तर सर्वांनी पार्टी मागा त्याच्याकडून. पार्टी तो बनती है, पार्टी तो बनती है. 134व्या भीम जयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा आज. आणि खूप छान प्रकारे आम्ही आज हे केलं सेलिब्रेशन. तर संध्याकाळी खूप महत्त्वाचं आहे आणि खूप छान आहे. चित्रकला स्पर्धा देखील आहे, ड्रॉइंगच्या स्पर्धा देखील आहे. हॅपी बर्थडे. हॅलो ताई, हॅलो, हाय. पार्टी का दिक्कत नहीं है, बट क्लोज किया था मैं तो उसका पनिशमेंट आज करना पड़ा.
वेट लूज किया था क्या? हाँ जी, इसके लिए बोल रहे हो. ठीक है, ये सारी बातें तो होती ही रहती है. सुंदर दिख रही है आज. Thank you बन ऑफिसर. आपका भी स्वागत है मेरे लाइव में. आप सभी का स्वागत करती हूँ मैं अपने लाइव में. लाइक को लाइक कीजिए, कमेंट कीजिए. न्यू होंगे तो प्लीज़ चैनल को भी सब्सक्राइब कर लीजिए. तुम्ही माझ्या शॉर्टला व्हिडिओ कमेंट केली होती वाटतं. केली होती वाटतं. क्या बात है, क्या चाह रही. केली असेल, मला पण आठवत नाहीये. डेट पे जा रही हूँ. आज डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर इनकी जयंती जो है, इनके लिए सेलिब्रेशन होता है हमारा. साल में एक बार तो होता ही है. तो उसके सेलिब्रेशन के लिए मैंने ये वाइट साड़ी वेयर की थी और पूजा पाठ सब हो गए हैं. अभी शाम को और दूसरे प्रोग्राम्स भी होने वाले हैं, इसके लिए नंबर देना अपना. हाँ. जिंदगी का अजीब तरी ऑप्शन फ्री अशी काहीतरी कमेंट करते. काय? जय भीम शैलेंद्र दादा. क्या बात तेरा. हाँ जी, महाराष्ट्र से बिलोंग करती हूँ. 14 अप्रैल डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर जयंती की शुभकामनाएं आपको भी राकेश कुमार भैया जी. हाँ जी, खाना पीना भी हो गया मेरा. लाइक कर दिया है. Thank you so much Rakesh Kumar भैया.
जयंती म्हटल्यावरती आपल्याकडे 2 दिवसाचे प्रोग्राम असतात. जयंती सकाळी फक्त पूजापाठाचा प्रोग्राम झालेला आहे. आता दुपारहून मुलांचे संगीत खुर्ची वगैरे, चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा ह्या सगळ्या आपण राबवत असतो आणि त्या देखील होणार आहेत 3 ते 5 ह्या टायमिंगमध्ये. आणि 6च्या नंतर सांस्कृतिक कार्यक्रम जसं की नाटक वगैरे बसवलेलं आहे महिला मंडळाचं, त्याचप्रमाणे डान्स वगैरे असतील लहान मुलांचे, भाषण असेल, या सगळ्या गोष्टी. माझी माँ 2 साल बाद. माझी माय नमस्कार व ताई, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा ताई साहेब. धन्यवाद चंद्रकांत दादा, तुम्हाला सुद्धा जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मिरवणुकीला सुरुवात झाली नाही का? एवढ्या उन्हातून नाही शैलेंद्र दादा, दुपारहून निघणार आहे मिरवणूक. सकाळी झाली एक आणि आता दुपारहून नसणार आहे. ओके किलवा दादा, चालेल चालेल, तुम्ही या. मेसेज का डिस्टर्ब केला? ताई 9 नंबरला लाईक डन. Thank you दादा. आपण महावीर मोबाईल दुकानाजवळ उभे आहात. हम्म. चला bye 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 bye. Praveen Jadhav, Praveen दादा स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. 9 like done. Thank you so much. स्वागत. कशा आहात? झालं का जेवण सर्वांचं? अत्तराचा वास.
भारीतला सुटन भारीतला बूट अंगावर सोनं नाणं. ताई तू आम्हाला विसरली आहे, लाईव्ह कंटिन्यू घेत नाही टाइम. अहो जयंतीचे प्रोग्राम आपल्याकडे 3-4 काय 10 महिना महिना अगोदर राबवत असतात. त्या प्रोग्रामला अटेंडन्स देणे खूप गरजेचं असतंय की एक सेक्रेटरी या नात्याने सगळ्या गोष्टींचा आपल्याला हे करावं लागतं. त्याच्यामुळे 2-3 दिवस मी लाईव्ह घेतलेलीच नाहीये. जसा वेळ मिळतो तसं मी घेण्याचा प्रयत्न करते. आणि भावाचं देखील लग्न ठरलेलं आहे माझ्या, तर त्याच्यामुळे पण त्याची शॉपिंग, त्याचं हे सगळं करावं लागतं. तुमच्या चॅनलचं नाव खूप मोठं आहे हो. मला तर टाईप करता करता 1 तास लागतो. हो का प्रवीण दादा? काय करणार आता? पहिले एवढं हे माहिती नव्हतं ना. आता काय आपण चेंज करू शकतो, असा काही प्रॉब्लेम नाही म्हणा. बट आता सगळेजण त्याच नावाने ओळखतात, त्याच्यामुळे मी चेंज नाही केलेलं आहे. कमेंट करत चला सर्वांनी लाईव्हला लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. हाय बालाजी एल हाय. हो चंद्रकांत दादा, झालंय माझं जेवण. मला इंग्लिश येत नाही हो जास्त. ठीक आहे ना प्रवीण दादा, इतकं काय त्याच्यामध्ये.
तुम्ही ते जाताय घरी मग?
हं?
जाताय घरी? जा निर्मी. जा, मी इथे मग कामाला जातो, सगळं काम करून येतो. मग आल्यावर करू नका.
हं?
घरी आल्यावर करा काय करायचं ते व्हिडिओ बिडिओ.
हम्म. चलो.
नाही, तिला झोपू दे.
चल बाबा, औषध पी आणि जरा आराम कर. हा, म्हणजे संध्याकाळी कसं फ्रेश राहशील डान्सच्या वेळेस ना. हा? आणि आता
मग अंडा भेटला मला.
काय भेटलं?
अंडा.
अंडा?
अंडा ना हा.
मग
टमाटर.
चलो, सर्व आयडी सपोर्ट करू नक्की करा प्रवीण दादा, धन्यवाद. Thank you so much. ते म्हणाले जा घरी, मला तर खूप उशीर लागणार. आता किती वेळ झाला, अर्धा तास होत आला तरी पण त्यांचं काम होत नाही ते. म्हणलं तुमचं तुम्ही करा आणि या, मी चालले घरी. पोरगी पण वैतागले, म्हणे घरी चल मम्मी, मला घरी जायचं. मग मी निघालो आता यायला.
मुलीची तब्येत अजून पण खोकते दादा ती, की बरी नाही. काल केक खाल्ला, केक बड्डेचा केक कटिंग केला 12 वाजता रात्री, तर केक खाल्ला तर आणखीनच बिघडले तब्येत. कमेंट थांबल्यात का? चलो, ठेवते मी, घरी गेल्यानंतर पुन्हा करते. लाईव्ह घेते. ही पण खोकते, हिला औषध पाजते आणि हिला झोपवते, थोडी फ्रेश राहील. टोप पडले की.